नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात, गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. बेल घेते फूल घेते घेते मी ताटात, बेल घेते फूल घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात, भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात, राळ घेते कापूर ते घेते मी ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी होते भानात, सुटला माझा पदर बाई मी होते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात, नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी होते भानात, सुटला माझा पदर बाई मी होते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात.